नमस्कार मी उमरे बाप्रो साहेब आपलं दैनिक संघर्ष होतात बरेमध्ये सर्व सांग आज आपल्याकडं शेतकरी पुत्र डॉक्टर उद्धव साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत त्यांचा सोमवारी तहसीलवर तहसीलदारासोबत चर्चा करण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि त्यांच्यासोबत कमीत कमी गेवराई मतदारसंघातील शंभर दीडशे शेतकरी उपस्थित राहणार आहेत आणि ते तहसीलदारासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत आपण याविषयी डॉक्टर उद्धव घोडके साहेब नेमकं तहसीलसोबत काय चर्चा करणार आहेत त्याच्या मागचे काय कारण आहे आणि त्यांची थोडक्यात राजकीय पार्श्वभूमीसुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत तर सर्वप्रथम आपण घोडके साहेब आपला परिचय सांगा मी डॉक्टर उद्धव लक्ष्मणराव भोडके राहणार जमेगाव तालुका गेवराय जिल्हा बीड माझा जन्म पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसशे चौऱ्याहत्तर वर्षी झाला पाच ऑगस्ट एकोणीसशे वर्षी माझं वैद्यकीय शिक्षण औरंगाबादला झालं माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावात झालं बाकीचं माध्यमिक शिक्षण बालवून टाकलं तर आपल्या वयाच्या नंतर कॉलेजचं वयाचं शिक्षण माझं कमी महाविद्यालयातून झालं आणि मेडिकलचं शिक्षण मी भगवान महाविद्यालय औरंगाबाद भगवान मेडिकल महाविद्यालय औरंगाबाद हे आपण झालं बरं डॉक्टर साहेब आपला व्यवसाय हा डॉक्टर की आहे पण तुम्ही डॉक्टर कीचा व्यवसाय कमी प्रमाणामध्ये लक्ष त्याच्याकडे लक्ष कमी केलेलं आहे मात्र शेतकऱ्याचे जे प्रश्न असतात ते सोडवण्याकडे जास्त आपण लक्ष दिलेलं आहे यामागचा काय आपला विषय असतो आ, मी काम करत असताना माझा तो जन्म मुळात शेतकरी कुटुंबात झाला माझे वडील शेतकरी होते आणि माझे वडील शेतकरी असताना गावात सातत्यानं अवतीभवतीच्या गावामध्ये जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत या प्रश्नावर सातत्यानं मग त्याचे जे बारीक बारीक कामं असतील ते माझ्या वडील सातत्याने करायचे आणि ते पाहत पाहत मी शेतकऱ्याच्या कामाला अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत शेतकऱ्याविषयीचं सरकारचं जे धोरण आहे ते चुकीचं आहे यामुळे मी जे शेतकऱ्या प्रकाश प्रश्नाकडे आकर्षित झालो आणि शेतकऱ्याला अधिकाधिक कसा लाभ होईल माझ्या ज्ञानाचा माझ्या अभ्यासाचा शेतकऱ्याला लाभ कसा होईल याच्यासाठी मी सातत्याने गेली अनेक वर्षापासून प्रयत्न करतो गेल्या दहा बारा वर्षापासून तर डॉक्टर साहेब उद्या आपल्या आपण तहसीलदार यांची भेट घेणार आहे त्याचबरोबर आपल्यासोबत अनेक शेतकरी राहणार नेमकं काय कारण आहे शेत तहसीलदार भेट घ्यायची खरीप दोन हजार तेवीसचा विमा आला नाही म्हणून तो तक्रार करून विमा का आला नाही म्हणून तो एक विषय आहे दुसरी गोष्ट जी का आता अनुदान देऊ केले पाच हजार हेक्टरी सोयाबीन आणि कापूसला त्याला ही पीक पाहण्याची आठ का केली ती रद्द करावी स्त्री योजना जी आहे ती एक रुपया योजना आमच्या शेतकऱ्यांच्या लाभासाठी नाही ती कंपनी अधिकारी आणि पुढारी यांच्या लाभासाठी आहे म्हणून ती योजना बंद करा आणि त्या विमा योजनेला पर्याय म्हणून दहा हजार रुपये द्यावेत अशा मागणी आणि या साहेब काही मागण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांची भेट घेतो उपोषण वगैरे आहे म्हणजे आहे असं नियोजन आहे आंदोलन छाडणार आहोत आम्ही तहसीलदारला जागृत करणार आहोत जे तहसीलदारच्या हातात आहे काहीतरी दोन पॉईंट असे आहेत की ते तालुका स्तरीय समितीमध्ये सुटू शकतात आणि ते दोन मुद्दे वगळता इतर जे ती काही तीन मुद्दे आहेत ते धोरणात्मक आहेत धोरणात्मक हे राज्य जा सरकारकडे जातील आणि ते दोन मुद्द्यावर तसे तर सगळ्यांनी जातात कारण आमचे प्रश्न सोडवला दोन मुद्द्यावर काम केलं वर्कआउट केलं तर ते आमचे दोन प्रश्न इथेच सुटू शकतील आणि जर नाही केलं तर मग पुढचं आंदोलन छेडण्याची दिशा आम्ही डायरेक्शन घेऊ आपल्याला गेवराय तालुकाच संपूर्ण बीड जिल्हा शेतकरी पुत्र म्हणून ओळखला जातो तुम्ही आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी काही गस्त रोख आंदोलन वर्षमध्ये कधी सहभाग घेतल्यात त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कधी प्रयत्न केलेत का अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही कारण मी दोन हजार सात ते दोन हजार दहा तीन वर्ष माझ्या वडिलांकडून मी दोन एकर शेती घेतली होती आणि ती शेती मी स्वतः अगदी प्राचार्य सावंत सरांच्या मार्गदर्शनाखाली चार बाय एक म्हणजे दोन सरीत अंतर चार फूट आणि रोपात अंतर एक फूट असं शिकव करून मी त्याच्यामध्ये कापसाची लागवड केली आणि ही लागवड पहिल्यांदाच होती माझे शेजारी बाजारी मला येड्यात काढायला लागले किंवा तुम्ही इतक्या जवळजवळ कापूस करावा लागला आणि मग त्याच्यामध्ये मला पन्नास पंधरा एकर एकरी उत्पन्न मिळालं तरीही दोन वर्षात मी तीन वर्षात ज्यावेळेस शो केला त्यावेळेस शेती तोट्यात आहे आणि तोट्यात आहे म्हटल्यानंतर मग मी शेतीच्या प्रश्नाकडे शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे अधिक आकर्षित झालो किंवा शेतकऱ्याला इतकं मेहनत करून जर पैसा मिळत नसेल तर मग शेतीचे धोरण काहीतरी चुकीचे आहेत आणि मग त्या तात्कालिक काळामध्ये राष्ट्रीय पीक विमा योजना असेल तर सोळा नंतर पंतप्रधान पीक विमा योजना असेल किंवा वेदरवेज म्हणजे हवामान आधारित पीक विमा योजना असेल या सगळ्या विमा योजनेचा मी अभ्यास केला आणि दोन हजार तेरापासून तर आजपर्यंत या पीक विमा पी आणि हवामान आधारित पीक विमामध्ये काम केलं आणि याच्यामध्ये काम करत असताना माझ्या तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे वेळोवेळी आतापर्यंत जवळपास पाचशे ते सातशे कोटी रुपये माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला माझ्या शेतकऱ्याच्या मा क्षेत्रात मला टाकता आले याचा मला अत्यंत आनंद आहे आणि मी हे काम करत असताना शेतकऱ्याला अत्यंत कमी त्रासामध्ये ठीक पैसे कसे मिळतील अनेक वेळेस कंपन्या भांडण झाले कधी कधी तर कंपन्या आता मानतो मा वीस लाख दोन हजार वीस लाख कंपनीनं असा स्टँड घेतला की बीड जिल्ह्यामध्ये विमा कंपनी यायला तयार नाही आणि का तर डॉक्टर उद्धव घोडके सातत्यानं आम्हाला शेतकऱ्याच्या हिताचं काम करत असल्यामुळं शेतकऱ्याच्या क्षेत्राचा जास्त जास्त पैसाचा घ्यायच्या प्रयत्न करतात आणि विमा कंपन्यांना नफा मिळत नाही म्हणून सातत्यानं त्यांनी असा स्टँड घेतला होता की बारा बार टेंडर निघून विमा कंपनी यायला तयार नव्हती असे वेगवेगळ्या विमा कंपनीच्या नजरेमध्ये माझी प्रतिमा फार चांगली नाही पण शेतकऱ्यांसाठी मी जे काम केलं त्याच्यामधून शेतकऱ्याला प्रचंड मोठा फायदा झाला अगदी दोन रेकॉर्ड सांगतो तुम्हाला मोसंबीचा मी सत्याहत्तर हजार रुपये हेक्टरी पीक विमा या तालुक्यामध्ये आणला दुसरी गोष्ट संरक्षित रक्कम चाळीस हजार असताना सोयाबीनचा पीक विमा जवळपास एकोणचाळीस हजार सहाशे शहाण्णव रुपये काढला असे अनेक रेकॉर्ड या या बिर्ज गेवड्या तालुक्यामध्ये बिर्जामध्ये आपल्या नावावर आहेत ओव्हर इन्शुरन्सच्या नावाखाली दोन हजार विमा चा तीनशे होता त्याच्यासाठी अस्तित कुमार पांडे कलेक्टर असतील किंवा केंद्रकर साहेब असतील यांच्याशी सातत्यानं झगडून तो सगळ्या नावाखाली जो विमा होता थांबला होता तो मेजॉरिटी शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी मी ताकद प्रयत्न केले आणि त्यामध्ये सगळे पैसे लोक शेतकऱ्यांचे निघले बरं डॉक्टर साहेब मनोज दरंगी पाटील हे गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं मनुष्य सध्या लढा उभा केलेला आहे आणि तुम्ही त्यांचे खांद्या खांदा लावून त्यांच्या सोबत आहात तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये असं मराठा समाज म्हणजे तरुणांना कुणबी प्रमाणपत्र वाटत के केलेत के लोकांपर्यंत कुंडी प्रमाणपत्र केलेले आदरणी म्हणून जरंगी दादांचा जो काही लढा उभा झाला तो गेल्या एकोणतीस ऑगस्ट पासून आणि एकोणतीस ऑगस्ट पासून त्यांचं जे अमर उपोषण सुरू झालं त्याच्यानंतर चौदा ऑक्टोबरची सभा असेल दीड कोटीची सभा त्या सभेचं संपूर्ण नियोजन करण्यामध्ये माझाही मोलाचा वाटा होता आणि दुसरी गोष्ट आदरणीय जनांगी नेतृत्वाखाली आम्ही जी काही कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यातील मराठा समाज जो कुणबी आहे त्याच्या ज्या काही नोंदी हो शोधण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि मग ती नोंद कुठं आहे इथपासून आपण जर बीड जिल्ह्यामध्ये घेतला तर प्रत्येक तहसीलचा किंवा मराठवाड्यातल्या सगळ्या कलेक्टरांचा रिपोर्ट असा होता निरंक होता की मराठवाड्यात कुणबी नावाची जातच नाही किंवा त्याचा रेकॉर्ड पुढेच उपलब्ध नाही परंतु माझे मित्र संतोष यादव आणि जनांगी साहेबांनी माझी करून दिल्यामुळं संतोष यादव साहेबांनी मला सांगितलं की या कागदावर नोंद आहे आणि मग तिथं मी घेवऱ्यामध्ये पहिली नोंद दसऱ्याच्या दिवशी गेल्या दसऱ्या दोन हजार तेवीसच्या दसऱ्याच्या दिवशी पहिली नोंद सापडली आणि त्या नोंदीचं सगळं वाढ विस्तार बा, संतोष यादव साहेबांना वरून मी सगळ्या नोंदी शोधल्या आणि सापडल्या आणि आज जवळपास गेवऱ्या तालुक्यामध्ये एकशे चाळीस ते तीस गावामध्ये कुणबीच्या नोंदी आढळल्या आणि त्याच्यानुसार पंचवीस हजार गेवऱ्या तालुक्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र निघाले आणि आता व्हॅलिटी करणं चालू आहे जिल्ह्यामध्ये जवळपास लाखाच्या असं आता त्यांचं या कुणबीचं काम आहे आणि कुणबी प्रमाणपत्र शोधण्यासाठी लागणारी वंशोळ असेल किंवा कुंभी प्रमाणपत्र लागणारे कागद असेल याच्यासाठी भूमी अभिलेखला मी स्वतः गेली सात आठ महिन्यापासून बसून आहे आणि सातत्यानं या घेवड्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या कुणबीच्या समाजाच्या बांधवच्या लोकांना त्याच्यामध्ये जी काय मदत होईल ती प्रमाणपत्र काढण्यासाठी केलेली आहे आणि कुणबीच्या व्हॅलिटी करण्यासाठी सुद्धा सातत्यानं ज्याला ज्याला मदत करता येईल त्याला त्याला केली आहे वंशावर जुन असेल किंवा व्हॅलिटी असेल का सगळं असं मदत केली आहे तर सध्या गौरव मतदारसंघामध्ये आपल्या नावाची खूप चर्चा आहे दोन महिन्या विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आपण इच्छुक अशी चर्चा आहे काय मत आहे आपल्या आदरणीय मनोजाचा मला उमेदवारी द्यावी अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे माझ्या तालुक्यामध्ये जर कोणलाही वी व्हि घेतला अगदी सर्वसामान्य कुटुंबामध्ये शेतकरी असेल अथवा कुणबी असेल अथवा इतर समाजाचे ओबीसी समाजाचे लोक असतील या सगळ्यांचा जर व्हिव्ह्यू घेतला तर सगळ्यांचं मत माझ्यावर येईल आणि माझी अशी अपेक्षा आहेत मनोज राजा रंगी पाटलाकडून त्यांनी उमेदवारी मला द्यावी की जेणेकरून मी त्यांच्याशी आजही निष्ठावान आहे कालही होतो आजही आणि उद्या राहील कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये जे काही काम केले आहे त्या कामाच्या आधारे मी याचा प्रबल दावेदार आहे असं मी मानतो आणि म्हणून मला वाटतं जारा की जारांकी पाटानी मला उमेदवारी द्यावी ही माझी प्रामाणिक इच्छा आहे डॉक्टर साहेब तुम्ही सुद्धा इच्छुक आहात येणाऱ्या विधानसभेसाठी निवडणूक लढवण्यासाठी परंतु मी मतदारसंघामध्ये असं काय काम केलंय का की तुम्हाला लोकांनी स्वीकारलं पाहिजे मी एकोणीसशे पासून एकोणीसशे पासून मी संभाजी ब्रिगेडचा फाउंडर आहे संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष म्हणून या जिल्ह्यामध्ये काम केलंय आणि गेवराय तालुक्यातल्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या गावांना गावात माझा थेट संपर्क आहे संभाजी ब्रिगेडच्या मी शाखा अनेक मोठ्या गेवराई तालुक्यात जवळपास दीडशे पेक्षा अधिक शाखा संभाजी ब्रिगेडच्या स्थापन केल्या आणि डोक्याच्या मालिश पासून तर बुटाच्या पॉलिश पर्यंत सगळ्या तरुणांना सातत्यानं याचं प्रबोधन केलंय आणि अनेक तरुण माझे या बीड जिल्ह्यामध्ये गेवरा तालुक्यामध्ये या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मी प्रबोधन केलेले आहेत आणि ते कामा लागलेले आहेत याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांमध्ये काम केलेलं मोठं आहे संभाजी ब्रिगेडचा फाउंडर असल्यामुळे महाराष्ट्रभर सं, संभाजी ब्रिगेडच्या ओळखी आहे आणि महाराष्ट्रभर माझा मित्राचा जाळ आहे याच्या याच्या व्यतिरिक्त एकोणीसशे नव्याण्णव ज्यावेळेस छत्रपती आदरणीय शरद पवार साहेबांना ज्यावेळेस राष्ट्र काँग्रेस पक्षातून काढून टाकलं त्यावेळेस पहिला निषेध विनोदून होणार और औरंगाबाद मध्ये पहिला निषेध नोंदवून होणार मी होतो आणि त्याचा जे काही काँग्रेसची मंडळी आहे सोनिया गांधीच्या जवळचे आसपास बगल बच्चे आहेत त्या सर्व बगल बच्च्या पुतळे दहन करून होतो त्यावेळेस आम्हाला दोन दिवस अटकही झाली होती आणि त्याचा माझे सर्व सहकारी आणि मी अटक होतो आणि याची याची दखल मला वाटतं पवार साहेबांनी घ्यायला हरकत नाही असं माझ्या सगळ्यांना वाटतं आणि म्हणून मी या उमेदवारीचा प्रबल दावेदार असं मी समजतो साहेब तुम्ही गेल्या दहावीस वर्षापासून शेतकरी संघटनेमध्ये काम करत आहात शेतकऱ्यांसाठी तुम्ही लढे उभा केलेत आंदोलन केलेत मोर्चे केले त्यांना न्याय मिळून देखील दिलेला आहे मग तुम्ही शेतकरी संघटनेतून उमेदवारी न मागता मनोज धारंगे दादा यांच्याकडेच का आग्रह आहेत उमेदवारी आता याच्यामध्ये काय माहिती का माझं काम जे ना आज जे धारंगे पाटील काम करत आहेत याच्यामध्ये माझं जास्त वर्क आहे याच्यामध्ये माझं जास्त काम आहे मी शेतकऱ्यामध्ये प्रचंड काम केलं नाही असं नाही परंतु कुणबीचे प्रमाणपत्र काढून देणे असेल किंवा माझा आधी का काळ जरंगी पाटलाच्या लीड खाली गेला आहे आणि म्हणून असं मला वाटतं की म्हणून जारांगी पाटलाचं आपण नेतृत्व स्वीकारावं किंवा याच्या ती जी काही उमेदवार उभा करणं असतील तर त्याची प्रबल दावेदार मी आहे गेवऱ्या तालुक्यातला आणि म्हणून मला वाटतं की जारांगी पाटलाच्या ह्याच्या खाली आपण हे विधानसभा लढवा